नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे सकाळचे वाजलेले आहेत 10. तर 10 वाजता मी माझ्या कामाची सुरुवात केलेली आहे आणि एक पहिली गोधडी होती, ती अर्धी गोधडी राहिली होती, तर ती अर्धी गोधडी मी आता पूर्ण केलेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे ही गोधडी आता माझी रेडी झालेली आहे एक. आणि या गोधडीला आता मला फक्त बॉर्डर लावायचं काम बाकी आहे आणि दुसऱ्या साईडला ब्लाऊज शिवायचं पण काम चालू आहे आमचं. तर पहा इकडं आमचं ब्लाऊज शिवायचं पण काम चालू आहे. तर यांचं नाव आहे पारू. पारूंनी एक ब्लाऊज पण शिवला इथं. तर हा कुठला ब्लाऊज आहे?
हा मटका गळामध्ये शिवले. याला असं दुमटून चांगले मणी लावायची.
त्याला मनी बिनी का लावायचं आहे अजून?
ही नवीन बाई फॅशन आली.
किती रुपये शिलाई आहे त्याची?
350 आहे.
350 रुपये डिझाईनच्या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे त्यांनी.
अजून लेस वगैरे लावायची, लटकन लावायची याला.
लेस लावायची अजून, लटकन लावायची आहे ना. आणि मग गोधडीला पट्ट्या कधी लावणार आता?
एवढा ब्लाऊज झाला ना, मग नंतर गोदडीला पट्टी लावायची.
लवकर टाका, तीन गोधड्यांना पट्ट्या लावायच्या आता.
आज दिवसभर तेच करायचं काम गोदडीचं, पट्टी वगैरे लावायची.
आणि आता मी कुठल्या गोधडी घेऊ?
आता ते दुसरी बाईचे 2 godhadi आहे, ते शिवायचे.
तर आज मला या वरच्या ज्या पांढऱ्या पोत्यामधल्या दिसत आहेत त्याच्यामधल्या त्या आजूबाजूच्या सिंगल सिंगल गोधड्या आहेत, त्या दोन गोधड्या आज मला कंप्लीट करायच्या आहेत. तर त्यातली एक गोधडीचं काम आता मी घेतो खाली, त्याचे लेस पीस बघूया त्याच्यामध्ये किती आहे. तर हे पाहिजे याप्रमाणे आपण हे दोन पोते होते, याच्यामधले एकाच कस्टमरच्या आहेत, या दोन गोधड्या त्यांना शिवून द्यायच्या आहेत आपल्याला. तर ह्याच्यामध्ये कस्टमरने आपल्याला साड्या दिलेल्या आहेत आणि बेडशीट दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये साड्या आहेत, बेडशीट आहेत. तर ते आता आपण ओपन करतो. आता मी त्यांनी पाहतो त्याच्यामध्ये किती दोघ साड्या आहेत आणि बेडशीट आहेत त्या. आणि ह्या दोन गोधड्या मला आज कंप्लीटच करायच्या आहेत पूर्णपणे. तर पाहूयात आता असं. तर आता वाजलेले आहेत 10 वाजलेले आहेत. 10 वाजता आपण सुरुवात करत आहोत. तर पाहूयात आता किती होतात आपल्याला गोधड्या आज आणि आता ह्याच्यामध्ये किती साड्या आणि बेडशीट आहेत ते बघूयात. तर हे पहा, याच्यामध्ये असे पडदे दिलेले आहेत. हे खिडकीचे पडदे आहेत. या पडद्याचा पण वापर आपल्याला या गोधडीमध्ये करायचा आहे. तर हे खिडकीचे पडदेच आहे जास्त. यापासून कस्टमरला दोन गोधड्या बनवून द्यायच्या. आणि इकडे पहा या साड्या आहेत पूर्णपणे. आणि खाली वर लावायसाठी या पद्धतीने गाठ बांधायची.
तर पाहू शकता याप्रमाणे आपण आता हे बेडशीट, साड्या आणि हे खालीवर लावायच्या साड्या आहेत. खालीवर लावायला 4 साड्या म्हणजे 2 गोधड्या मला बनवायच्या आहेत. आणि इथं आतमध्ये आपण पाहू शकता याप्रमाणे कस्टमरने साड्या दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये बेडशीट पण आहेत आणि खिडकीचे कवर पण आहेत. तर आपण दोन्ही निम्म निम्म केलेले आहेत. तर इथली ह्यांची एक godhadi बनवायची आणि ह्याची एक godhadi बनवायची, असं म्हणजे एका गोधडीला जेवढं लागतंय तेवढं आपण सेपरेट केलेलं आहे. तर या गोधडींना आता जे काही लेस असतील, फॉल असतील, खडे असतील आणि ते काढून ह्याचे पूर्णपणे आता मी धडपे बनवणार आहे. तर पहिल्यांदा एका गोधडीचं काम चालू करतो. तर 2 गोधड्या होत्या, त्या 2 गोधड्यामध्ये एक godhadi मी आता भरलेली आहे, भरून त्याला काम पूर्ण पण केलेलं आहे. तर आता पाहू शकता आपण की जवळजवळ 3:30 वाजलेले. 3:30 वाजता माझ्या एका गोधडीचं काम आता झालेलं आहे. तर ही godhadi पाहू शकता याप्रमाणे अशी बनवलेली आहे. आणि या गोधडीमध्ये मी बेडशीटचा वापर केलेला आहे. बेडशीट, साड्या आणि जे खिडकीचे जे पडदे असतात त्या पडद्याचा पण वापर केलेला आहे. तर पाहू शकता याप्रमाणे ह्याच्यामध्ये ही बेडशीट आहे आणि खिडकीचे कवर आहेत आणि साड्या पण आहेत. तर या पद्धतीने ही बनवलेली आहे godhadi अशी. आणि दुसऱ्या गोधडीचं पण आता एक साईडला जोडायचं काम चालू आहे माझं. तर दुसऱ्या गोधडीला लागणाऱ्या ज्या साड्या आहेत आणि ज्या बेडशीट आहेत त्या पण इकडे एक साईडला जोडून ठेवत आहे. तर किती झाली काय आपली godhadi जोडून पूर्ण?
शेवटचा कवर राहिले आता. ते जोडून झालं की godhadi भरून मग पट्टी लावायची मला.
आणि एवढं एक कवर जोडल्यानंतर मग आपल्याला godhadi भरायची आहे ना, ही दुसरी godhadi, म्हणजे एका कस्टमरच्या 2 गोधड्या आपल्या पूर्ण होऊन जातील.
हा हा, हे हा
नंतर मग तू पट्टी लाव दुसऱ्या गोधडीला, है ना.
हा, हे राहिलेल्या गोधड्यांना पट्टी लावायची.
तर एक गोधडीला आता पट्टी लावलेली आहे. ही godhadi मी सकाळीच बनवली होती. तर तिला बघा पट्टी याप्रमाणे पट्टी लावलेली आहे. तर ही आतली बाजू आहे. तर पाहू शकता ही आतली बाजू आहे. आतली बाजू पण कशी एकदम व्यवस्थित आलेली आहे. थोडा फुगा आल्यावाने झालेली आहे, कारण ही काठपदरची साडी आहे. तर मागच्या साईडला असं थोडा फुगा आल्यावाने होता असं, पण अशी वळालेली नाही आहे जास्त कुठंच. आणि समोरच्या बाजूला तर काय प्रॉब्लेम नसतो, समोरच्या बाजू एकदम ओकेच असते. तर हे पहा याप्रमाणे आता मी ही दुसरी godhadi आता भरलेली आहे. तर याप्रमाणे ही दुसरी godhadi आता भरलेली आहे. तर पाहू शकता आपण याच्यामध्ये वरची ही साडी आहेत, म्हणजे 6 पदर झालेत, पण आतमध्ये जे खिडक्यांचे कवर होते त्यांचा हा 2 जाड कवर आहे. तर हा 2 पदर टाकलेला आहे याच्यामध्ये, दडपे बनवून जे खिडकी असतात त्यांचे कवर बनवून असे टाकलेले आहेत. त्याच्यामुळे godhadi ऑटोमॅटिकली जाड होऊन जाईल. तर या गोधडीचं आता जेवढं काम होईल तेवढं आपण आता संध्याकाळपर्यंत करणार आहोत.
तर ह्याला मी आता भरून हे गोधडी भरून बिरून एक साईडला टिप पण मारायला तर का आता मी सुरुवात केलेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला आता एक साईडला पूर्णपणे टिप मारून घेतलेली आहे आणि ह्याचा आता जास्तीचा भाग मी कट करत आहे. तर ह्याची फिनिशिंग पाहू शकता एक साईडनी. आता याला आपल्याला बॉक्स बनवायचे आहेत, तर कमीत कमी 2.5 ते 2-2.5 इंचाचे बॉक्स आपल्याला या गोधडीवरती बनवायचे आहेत. तर या खिडकीचे पडदे होते, त्या पडद्याचा वापर आपण याच्यामध्ये केलेला आहे आणि गोधडी पण थोडी अशी चांगली जाड झालेली आहे. आता या गोधडीला आता मी बॉक्स बनवून घेतो पटापट. तर बघा याप्रमाणे आपली ही दुसरी गोधडी पण आता रेडी झालेली आहे. तर ह्याची फिनिशिंग पाहू शकता याप्रमाणे आलेली आहे. आणि यामध्ये सुद्धा आपण जे खिडक्या आहेत खिडक्यांच्या कव्हरचा वापर केला होता आणि वरून खालून वरून या पद्धतीने आपण साड्या लावल्या होत्या. तर आता ही godhadi आपली आता रेडी झालेली आहे. तर पाहू शकता आता रात्रीचे 9:15 वाजलेले आहेत. तर 9:15च्या आसपास माझे आज या दोन गोधड्या कंप्लीट झालेल्या आहेत. तर या गोधड्यांना फक्त आता बॉर्डर लावायचं आमचं काम राहिलेलं आहे. तर फक्त बॉर्डर लावल्यानंतर ह्या एकाच कस्टमरच्या आपल्या या दोन गोधड्या रेडी होऊन जातील. तर ह्या एकाच कस्टमरच्या दोन गोधड्या होत्या, ही एक godhadi आहे आणि सकाळी शिवलेली अजून एक godhadi आहे. तर पाहू शकता ही godhadi आपण सकाळी बनवली होती पहिल्यांदा. तर या गोधडीला पण आता फक्त बॉर्डर लावायचं काम बाकी आहे. खिडक्यांचे कवर लावल्यामुळे या गोधड्या थोड्या जाड झाल्यात आणि कस्टमरला पण जाड शिवून पाहिजे होत्या, म्हणून आपण थोड्या जाडच बनवलेले आहेत. तर एक godhadi शिवायला आपल्याला कमीत कमी 4, 4.5 ते 5 तास लागतात. पण हे काम माझं आता लवकरच झालं असतं, कमीत कमी 5-6च्या आसपास झालं असतं. पण गोधड्या आणायला पण जावं लागतं, द्यायला पण जावं लागतं, किंवा मग काही कस्टमर आल्यानंतर मग थोडा टाईम लागतो आणि त्याच्यामध्ये वेळ पण जातो. तर त्या कारणामुळं आज माझं काम जास्त थोडं उशिरा उरकलं. आता कमीत कमी 9:15, 9:15, 9:30च्या आसपास माझं ह्या दोन गोधड्या बनवून झाल्या. तर आजचा हा असा दिवस गेला माझा. तर ह्या दोन गोधड्या बनवून आणि सकाळी एक साईड लाईनचा ब्लाऊज पण झाला होता आणि या दोन गोधड्यांचं काम आज आम्ही डन केलं. तर मग एक godhadi शिवायला आपल्याला खूप टाईम लागतो. आता फक्त यांचं फक्त बॉर्डर लावायचं काम आपलं बाकी आहे. बॉर्डर लावून झाल्यानंतर मग उद्या कस्टमर येतील, त्यांना फोन करून सांगितलं तुमच्या जर गोधड्या झालेल्या आहेत तर उद्या आपण या गोधड्या त्यांना देऊन टाकू आणि आपले पैसे आपल्याला मिळून जातील. तर अशा पद्धतीने आजचा हा आपला दिवस गेलेला आहे. तर आजच्या या गोधड्या मी कशा बनवलेल्या आहेत मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आपल्याला आजचा माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.